आवाज येतोय. बाहेर कुठला तरी आवाज येतोय. कशा आहात मंडळी? सगळेजण तुम्ही कशा आहात? आणि कालचा दिवस मकर संक्रांतीचा कसा गेला सर्वांना? माझा तर खूप चांगला दिवस गेला, पण संध्याकाळी बापरे खूपच मला एकदम ताप वगैरे आला होता. बाकी दिवस छान गेला, मस्त. नटाफटा मैत्रिणींसोबत मेकअप फेकअप करून बाहेर आम्ही गेलो होतो पूजासाठी. आज लाईव्हला कोणीच नाहीये. हॅलो. राजकुमार, हाय दादा, कसा आहेस? कसा आहेस दादा? मराठीमधनं कमेंट करा.
हॅलो दादा. हम ठीक है, एकदम ठीक. आप लोग कैसे हो? मैं सब वेट कर रही थी, कोई लाइव पे नहीं आ रहा था. एक दो दो मिनट से वेट कर रही थी, कोई नहीं था. कशा आहे तुम्ही सगळे? राज, मी चांगला, तुम्ही कशा आहेत? एकदम ओके दादा, एकदम ओके. कालच्या धावपळीने थोडंसं थकल्यासारखं झालंय, पण ठीक आहे. Live for Pakistan, live for Pakistan. ए बाबा, पाकिस्तानमधली नाही आहे मी. हो हो, जेवण झालं, खूप वेळ झालं झालं. आता व्हिडिओ एडिट करत होते, अपलोड केला आणि म्हटलं थोडासा आज वेळ झाला लाईव्ह यायला. म्हटलं चला थोड्याशा गप्पा मारूयात. कारण नंतर मुलांची ट्युशन असते दादा, मग त्याच्यामुळं नंतर होत नाही, घरचे कामं पण असतात. मग आता थोडा वेळ मुलं झोपले की मग मी थोडा वेळ लाईव्ह घेत असते. कारण मग आवाज वगैरे करतात, आपण नाही ना रोज रोज त्यांना बोलू शकत. ठीक आहे, ठीक आहे. छान. मराठीतनं कमेंट करा, मराठीमधून. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, <clears throat> like करा. हॅलो.
कपूर, हॅलो कपूर दादा. काय? अरे बाबा, मराठीतनं कमेंट करा. एवढं तुमच्यासारखं इंग्लिश येत नाही मला. मला मराठी नाही येत. अच्छा. मला मराठी येत नाही आणि मला मराठी येत नाही. <laughs> रिप्लाय कोण नाही. So so hello Arnav. काय लिहिलंय बाबा खाली? हॅलो अर्णव. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. याला शिव शिव करायला काय झालंय?
रिप्लाई कौन नहीं दे रहे? ओके. हम ठीक है. खापर. हम ठीक है. तुम्ही कशा आहात सगळेजण? झालं का सर्वांचं जेवण तुमचं? ताई आल्या नाही वाटतं अजून. ताईंची वाट बघते मी, ताई आल्या नाहीत. थंडी आहे आज आमच्याकडे थोडी. सी क्या है भाई?
जांभळ्या यायला लागलेत मला. जांभळ्या येतात खूपच. कालचा दिवस खूप छान गेला आणि आज एकदम आजारी पडले. सर्दी, परत खोकला, जाम झाले ते मी रात्री, हातपाय खूप दुखत होते. असं आहे. नयन मस्त पतंग वगैरे उडवायला गेला होता. स्कूलवरनं आल्यावर टेरेसमध्ये पतंग उडवत होतो आम्ही थोडा वेळ. हो, दुपारच्या सगळ्यांच्या झोपेची वेळ असते. मेन म्हणजे आमच्याकडे थंडी आहे जरा आज. त्याच्यामुळे थंडी हे होती थोडीशी, झोप येते थंडीमध्ये. लाईक करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. 10 मिनटं थांबणार आहे मी अजून, फक्त 10 मिनटं. बंद करणार आहे नंतर. कारण डोकं वगैरे माझं खूप दुखतंय आणि चार्जिंग कमी आहे फोनमध्ये. रिप्लाय कोण नहीं दे रहा? मैं नहीं समझी. मला मराठी नाही येत येत. ओके. हॅलो. कशा आहेत?
अर्णव, तू काय कमेंट केली आहे मला सांगशील का? अर्णव, मला नाही कळलं हे काय बोललाय तू. पोरांना उठवत होते, मोठे आवाज द्यावा लागतो ना, बाहेर झोपलेत. मग इथे जोरात आवाज येईल म्हणून. तुम्ही भट चला, अजून काय वरडती जोर जोरात. उठला का रे स्वराली? उठ बाय, उठ. चालतंय, बंद करते मी आता.
हॅलो, कशा आहात तुम्ही? अजीबन अर्जुबन, कशा आहे दादा? हॅलो. उठ स्वरा, उठ स्वरा, लवकर उठ. चालतंय, मी ठेवते आता, उठवते मुलांना, ट्युशनला जायचं आहे म्हणून.